कर्जत इंग्लिश मीडियम स्कूलमधील जे विद्यार्थी दहावी शिकत आहेत त्यापैकी 54 जणांचे चित्रकला व 2 गायनवादन असे एकूण 56 विद्यार्थ्यांचे अंतर्गत गुण माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागीय मंडळाला नियोजित वेळेत पाठवायचे होते. मात्र या शाळेचे मुख्याध्यापक विनोद अलसुदेकर यांच्या चुकीमुळे गुणांचा प्रस्ताव उशिरा गेल्याने तो बोर्डाकडून नाकारण्यात आला असून यावर शाळेच्या व्यवस्थापनाचे म्हणणे आहे की 15 फेब्रुवारी रोजी मुख्याध्यापक विभागीय मंडळाच्या संबंधित अधिकाऱ्यांना भेटावयास गेले, मात्र तेथे सदर वेबसाईट बंद करण्यात आल्याचं सांगण्यात आलं आहे. विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये यासाठी मुख्याध्यापकांनी सदर प्रस्ताव स्वीकारला जावा अशी विनंती केली. शिक्षण मंत्री विनोद तावडे यांची भेट घेऊनही त्या पद्धतीची त्यांनी विनंती केली, मात्र यावर अद्यापही निर्णय झालेला नाही. त्यामुळे पालकवर्गात तीव्र नाराजी आहे. या संदर्भात कर्जत इंग्लिश मीडियमच्या व्यवस्थापनाने मंगळवारी सकाळी 11 वाजता पत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं. यावेळी त्यांनी दहावीच्या मुलांना चित्रकला, गायन, वादन या विषयाचे गुण बोर्डात उशिरा पोहोचल्याचे मान्य केलं आहे. त्यासाठी आम्ही आता प्रयत्नशील आहोत असंही त्यांनी यावेळी सांगितलं. या चुकीमुळे मुख्याध्यापकांकडून त्यांची कबुलीही घेण्यात आली. उपस्थित पालकांनी विद्यार्थ्यांना गुण कमी मिळून जर त्यांचं शैक्षणिक नुकसान झालं तर याला जबाबदार कोण असाही सवाल याप्रसंगी विचारला. यावेळी कर्जत इंग्लिश मीडियम स्कूल शाळेच्या समितीचे चेअरमन डॉक्टर अनिरुद्ध जोशी, सचिव श्रीकांत मोरे, सदस्य प्रवीण गांगल, श्रीकांत मनोरे हे उपस्थित होते. विजय जगताप, सुभाष पाटील, कैलास पोटे, युसुफ खान यांसारखे पालकवर्गही त्यावेळी बहुसंख्येने उपस्थित होते.
सर्वप्रथम म्हणजे पत्रकार परिषद जी भरवली गेली आहे शाळेने, हे कुठल्याही प्रकारे पालकांना वगैरे कळवण्यात आलेलं नाही आहे. काही दुसरी माहिती मिळाल्यानंतर आम्ही स्वतःहून म्हणजे ठराविक पालक जे आहेत, जे अवेलेबल होऊ शकतील असे लोक तिथं पत्रकार परिषदेत आम्ही हजर राहिलेलो आहे.
2018 आणि 19 या शैक्षणिक वर्षामध्ये शाळेकडून जे विद्यार्थ्यांना वाढीव गुण दिले जातात, म्हणजे विविध कलागुणांचे जे मार्क्स असतात ते दिले जातात आणि ते बोर्डाच्या परीक्षे गुणांमध्ये ॲड केलेले असतात. परंतु यावर्षी झालं काय की त्या मुलांना ते मार्क दिलंच गेले नाही, म्हणजे ॲक्च्युली शाळेकडून ते बोर्डाकडे सबमिट करण्यात आलेले नाही. त्यामुळे झालं काय की मुलांचं जे काही <clears throat> admission असतं 11चं, 11वीचं, त्यावेळेला त्या ठिकाणी कॅपराऊंडमध्ये किमान 56 मुलांचं 1.5 टक्क्यापर्यंत मार्क्स जाऊ शकतात. म्हणजे त्यांची जी काही येणारी जी संधी आहे त्या संधीपासून ते दूर जाऊ शकतात.
पालकांनी शाळेला आणि प्रिन्सिपलला विचारलं की हस्तकला, चित्रकला, बाकी ज्या वर्षभराच्या ज्या एक्झाम्स होतात शैक्षणिकच्या व्यतिरिक्त, त्याचे जे मार्क्स आहेत ते तुम्ही युनिव्हर्सिटीमध्ये का नाही सबमिट केले? तर त्यांनी आम्हाला सांगितलं की पालकांबरोबर आम्ही जाऊन स्वतः सबमिट केले. काही पालकांची त्यांनी नावं घेतली. आमचे पालकांचे रिप्रेझेंटेटिव्ह आहेत जगताप साहेब, त्यांच्याबरोबर पण ते गेले. त्यांनीही सांगितलं की हो, पण मेन मुद्दा असा आहे की शाळेने ज्या वेळेवर ते डॉक्युमेंट सबमिट करायचे होते ते केले नाही आणि हे 22 तारखेला स्वतः प्रिन्सिपलनी हे एक्सेप्ट केलेलं आहे.
खुलासा करतो की आमच्या शाळेने शास्त्र आणि गणित या दोन्ही विषयाचे मार्क बोर्डाने जी रायगडसाठी तारीख दिली होती 8 मार्च, त्या दिवशी बोर्डामध्ये पोचलेले आहेत. माझ्याकडे त्याची पोच पण आहे. त्यामुळे पालकांनी त्या बाबतीमध्ये निश्चिंत राहावं. ते मार्क बोर्डामध्ये गेलेले आहेत, त्यामध्ये कुठलीही प्रकारची चूक झालेली नाही आहे. दुसरा भाग जो महत्त्वाचा आहे तो म्हणजे 56 विद्यार्थ्यांचे अतिरिक्त गुण, त्याच्यामध्ये 54 विद्यार्थी चित्रकलेसाठी आणि 2 विद्यार्थी गायन वादन. तर या वाढीव गुणांच्या संदर्भामध्ये माझ्याकडनं जी तारीख होती बोर्डाने दिलेली ती निघून गेली.
ती 123 मुलांची जी इंटरनल मार्किंगची काही बातमी आहे ती बातमी चुकीची आहे असं मला वाटतं. आणि ती 123 लोकांची जी काही स्टिप्युलेटेड टाईममध्ये जाण्याचा इंटरनल मार्क्सचा जो काय आहे तो 8 मार्च जो काय त्यांचा ठरलेला बोर्डाचा दिवस होता त्या दिवशी शाळेकडनं ते गेलेले आणि त्यांची पोच पावती पण आहे. आणि दुसरा मुद्दा जे 56 मुलांचं कला, क्रीडा आणि ह्या गुणासंदर्भात जे वाढीव गुण मिळतात की ज्याच्यामुळे त्यांच्या पर्सेंटेज वाढवण्यासाठी मदत होणार आहे, तर त्या संदर्भात जे काही प्रस्ताव होता तो आमच्या मुख्याध्यापकांनी डिले केल्यामुळे तो प्रस्ताव वेळेत बोर्डाकडे गेला नाही, त्यामुळे बोर्डाने तो नाकारला. पॉझिटिव्ह होईल असं आम्हाला वाटते आणि आम्ही अशी अपेक्षा करतो की कुठल्याही मुलांचं नुकसान होणार नाही आणि त्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि ही ग्वाही देतो.
सबस्क्राईब करा आणि बेलचं बटण दाबा.